प्लॉटच्या व्यवहाराचे उसने पैसे मागितल्याच्या कारणावरून कोपरगाव तालुक्यातील डाऊच खुर्द येथील रहिवासी अस्लम शहाबुद्दीन सय्यद (वय 35) यास त्याच्याच गावातील चार जणांनी संगनमताने लाकडी दांडक्याने चाकू खुपसून जीवे ठार मारल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी रात्री 8:15 वाजेच्या सुमारास मयताच्या राहत्या घरी घडल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आरोपी मुनीर उर्फ मुन्ना अजित शेख, परवीन मुनीर शेख, फिरोज मुनीर शेख, साहिल मुनीर शेख, सर्व राहणार खडक वसाहत, डाऊच खुर्द, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले आहे. या संदर्भात रफिक शहाबुद्दीन सय्यद यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की आरोपी यांनी यातील मयत अस्लम शहाबुद्दीन सय्यद यास फ्लॅटच्या व्यवहाराचे उसने पैसे मागितल्याच्या कारणावरून संगनमताने शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. आरोपी साहिल मुनीर शेख याने चाकूने मयत यास मारण्याच्या धमकी देऊन मयताच्या छातीवर ठिकठिकाणी, डोक्यावर, कानाजवळ चाकू खुपसून तसेच आरोपी मुनीर उर्फ मुन्ना अजित शेख याने लाकडी दांडक्याने मारहाण करून जीवे ठार मारून टाकले आहे. तसेच साक्षीदार सोडवण्यासाठी गेले असता त्यास आरोपी फिरोज मुनीर शेख याने विटाने तोंडावर मारून जखमी केली. तसेच आरोपी परवीन मुनीर शेख याने मयताची पत्नी हीस लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व आरोपी मुनीर उर्फ मुन्ना अजित शेख याने 30 लाकडी दांडक्याने मारहाण केली व जखमी केले असल्याचे म्हटले आहे. त्यावरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आरोपी मुनीर उर्फ मुन्ना अजित शेख, परवीन मुनीर शेख, फिरोज मुनीर शेख, साहिल मुनीर शेख यांच्यावर कलम 103(1), 115(2), 352, 351(2), 3, 5 प्रमाणे कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत यास मारहाण झाल्यावर शिर्डीतील साईबाबा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले होते. मात्र मारहाण जास्ती झाल्याने असल्याने त्याचा मृत्यू झाला. घटना घडल्यानंतर कोपरगाव शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मध्यरात्री आरोपींना ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार हे करीत आहेत. सदर घटनेने कोपरगाव तालुक्यात खळबळ उडाली आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.